नमस्कार मित्रांनो, आदिवासी फन vlog मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला माहीतच आहे की नवरात्री उत्सव आपला येत आहे आणि नवरात्री उत्सवाला फक्त दोन ते तीन दिवस राहिलेले आहेत. त्यासाठी आमच्या सीतापाड्यातील मुलांनी साफसफाई वगैरे चालू केली आहे, डेकोरेशन चालू केले आहे. तर ते तुम्हाला मी दाखवतोय. तिथे आमचे मुलं डेकोरेशन वगैरे करत आहेत. ही छोटी मुलं किती आनंदाने काम करत आहेत. कुणी झाडू मारत आहे, कुणी माती भरत आहे. खूप मजा येत आहे आणि ते सुद्धा खूप एन्जॉय करत आहेत कामामध्ये. आणि ही मुलं मन लावून खूप चांगलं काम करत आहेत, खूप मदत करत आहेत. तर त्यांचे आम्ही आभार मानतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात इथे पाठीमागे अंगणवाडी आहे. या अंगणवाडीमध्ये आमची नवरात्री देवी उत्सव स्थापना झालेली आहे. आणि मित्रांनो, या अंगणवाडीमध्ये आमच्या देवीचं आगमन असते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देवीचं आगमन होणार आहे आणि हे पंचवीस वर्ष आहे. लाइटिंग लावण्यासाठी तयारी चालू झालेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, तर तुम्हाला दाखवतो, माझे काही मित्र तिथे लाइटिंग वगैरे लावत आहेत. तुम्ही पताके वगैरे बघू शकतात. नॉर्मली दिसत नाही, आता अंधार सुद्धा झालेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकतात आमची लाइटिंग लावण्याची तयारी चालू झालेली आहे. इथे आमचे पाड्याचे अध्यक्ष मिथुन भाऊ, हे स्वीटी, स्वीटी ही त्यांची गर्लफ्रेंड आहे.
इथे आमचे अध्यक्ष, पाड्याचे सीतापाड्याचे अध्यक्ष लाइटिंग लावण्यासाठी मुलांना त्या काहीतरी बोलत आहेत, पण आता आदिवासीमध्ये बोलत आहेत तर नीट ऐकू येत नाही. आणि मला आदिवासीमध्येच बोलायचं होतं, पण माझी लँग्वेज ही शुद्ध मराठी आहे, त्यामुळे मला आदिवासी नीट बोलता येत नाही
तो माशी असा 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 करे ना तर त्या बेस नाही दिसस.
ना. <laughs> आमचे अध्यक्षाला आले, सर आलेले आहेत. एक मिनिट सर, असे असे दाखवा. प्रॉमिनेसचे क्लासेसचे टीचर.
आता कसात मग बेस आहे का नाही त्या मग सांगतास.
हा, आणि ते आपले ज्यांचा व्हिडिओ आम्ही शूट करणार आहेत विशाल चिंतामन उराडे, हे सुद्धा मदतीला आलेले आहेत. दरवर्षी त्यांचा हातभार असतो नवरात्रीसाठी, गणपतीसाठी, कुठलाही सण असो त्यांचा हातभार नेहमीप्रमाणे असतोच असतो. तर मित्रांनो, अंधार सुद्धा आहे, तर लाईटीची कमतरता आहे आणि व्हिडिओ फोर के मध्ये चालू आहे, पण अंधार असल्यामुळे थोडीशी व्हिडिओ क्वालिटी तुम्हाला लो दिसेल. आणि इथे आमचे मित्र मित्र परिवार, इथे रोड लाईन नसल्यामुळे लाईटीची जरा कमतरता आहे. तुम्ही बघू शकता इथे लाइटिंग वगैरे सजावट चालू आहे, लाइटिंग वगैरे लावत आहेत. बघा, हे आमचे स्क्वॉड आहे, हा आमचे ग्रुपचे मुलं आहेत की ही प्रत्येक वर्षी मदतीला असतात. आमच्या पाड्याचे अध्यक्ष मिथुन हे आपल्या मुलांना डेकोरेशनबद्दल समजवत आहेत आणि ही आपली मुलं ती सुद्धा चांगल्या पद्धतीने त्यांच्याकडून ऐकून घेत आहेत की डेकोरेशन कसे बनवावे, कसे असेल आपलं डेकोरेशन, किल्ला कसा असणार आहे, त्याची सजावट कशी करावी, ह्याबद्दल हे मुलं पूर्ण आनंदाने ऐकत आहेत. तर मित्रांनो, येथे आमचा navratri garba नाचला जातो आणि तिथे आमचे अरमुट्या नाचत सुद्धा आहेत, प्रॅक्टिस करत आहेत. आता ते लाजलेले आहेत त्यामुळे ते तिथे गेलेले आहेत. थांबा, तुम्हाला दाखवतो. ते बघा, लाइटिंग सजावट चालू आहे, सध्या कनेक्शन वगैरे केलेलं नाही आहे. आरमुट्या नाचून दाखवा जरा. हे बघा कसा garba नाचत आहेत. म्हणजे आपण बोलतात ना, पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल ब्लॅक रोहित शर्मा, त्याचे छोटे बंधू आप देख सकते हो इसको. थोड़ा सा ये भी ब्लॅक है, थोड़ा सा ही है, ज्यादा नहीं. तर हे नीट दिसत नाही आणि ते लाजत सुद्धा आहेत. नांग कसना लाजा. <laughs>
नाही, ये घे, ये घे, ये घे.
हे आमचं पाड्याचं समाज मंदिर, समाज हॉल, जेथे पुढच्या वर्षी किंवा दोन तीन वर्षापासून ह्या इथे आपण नवरात्री गणपती हे उत्सव साजरे करणार आहोत. आणि मुलं मनापासून इथे मदत करत आहेत. बघा ही सिमेंटची गोण किती भक्कम झालेली आहे, सिमेंट सुकलेलं आहे, त्यामुळे ह्या प्रकारे उचलून ही सिमेंटची गोण तिथे टाकत आहेत.
तिकडे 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 जाऊन जोरात लागेल. आता तो तांडेला आहे का? हो, आज आज
बघा आवाज किती जोरदार आलेला आहे. हे सिमेंट पूर्णपणे सुकलेलं आहे, त्यामुळे खूप वजन झालेले आहे ती गोण आणि ही मुलं मेहनत करत आहेत. तर इथे आम्ही garba नाचणार या ठिकाणी, तुम्ही बघू शकतात. आणि ही अंगणवाडी जिथे नवरात्री देवीचं आगमन होणार तिथे आम्ही टेबल वगैरे ह्याची सजावट सुद्धा केलेली आहे. हा आपला डॉगी आणि ही आमची पूर्वीपासूनची विहीर, त्याच्यावर जाळी टाकलेली आहे कारण लहान मुलं इथेच खेळत असतात. बाजूलाच अंगणवाडी आहे. नवरात्री चालू होणार आहे तीन तारखेपासून घटस्थापना. तर इथे आपले रोशन भारत यांचा मुलगा आणि इथे आरमुट्या त्यांना राईस खाण्याची खूप इच्छा झालेली आहे, त्यामुळे त्यांनी कुठल्या तरी मुलीला फोन केलेला आहे राईस खाण्यासाठी, तर आम्हाला सुद्धा राईस आणून द्या. ही आमच्या पाड्याची सीतापाड्याची बँजो पार्टी आहे. आजूबाजूने गाड्या जात आहेत, त्यामुळे तुम्हाला आवाज सुद्धा कदाचित कमी येणार. हा त्यांचा नंबर आहे. तर जर तुम्ही पालघर जिल्ह्यात ऑर्डर वगैरे बँजो पार्टीसाठी पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही जयेश मोकाशी, सुमित किंवा ओनर कौशल यांना संपर्क करू शकतात. त्यांच्या बँजो पार्टीचं नाव आहे आर के म्युझिकल ग्रुप. तुम्ही हा बॅनर बघून घ्या, याच्यामध्ये त्यांचे नंबर सुद्धा आहेत. तर तुम्ही जास्तीत जास्त त्यांना ऑर्डर द्या. त्याचप्रमाणे आमच्या इथे आणखी एक बँजो पार्टी आहे जिचं नाव आहे जय माता दी Hardik musical group D J banjo. त्यांना सुद्धा कॉल करू शकतात. तर त्यांचा नंबर सुद्धा इथे खालती मेन्शन केलेला आहे, तर तुम्ही त्यांना बँजो पार्टीची ऑर्डर देऊ शकतात. तुम्ही बघू शकतात लाइटिंग वगैरे.
तर हा बॅनर लागलेला आहे बँजो पार्टीचा आणि इथेच एक मोठा बॅनर लागणार आहे. नवरात्रीचे हे पंचवीस वर्ष आहे, तर इथे बॅनर लागणार आहे आणि इथे लाइटिंगची सुरुवात चालू झालेली आहे. कनेक्शन वगैरे अजून बाकी आहे, तुम्ही बघूच शकता इथे लाइटिंग वगैरे कशी लावलेली आहे.
हा लाईटीचा देखावा बघा किती अप्रतिम आहे. हे बघा रंगीबिरंगी झालर, रंगीबिरंगी पताके, रंगीबिरंगी लाइटिंग. हा देखावा किती सुंदर आहे आणि garba नाचण्यात आम्हाला खूप मजा येणार आहे. तर आम्ही उद्या तीन ऑक्टोबरची वाट पाहत आहोत. नवरात्रीसाठी चालू असलेलं डेकोरेशनचं काम फायनली आता संपलेलं आहे आणि किल्ला आमचा रेडी झालेला आहे, डेकोरेशन रेडी झालेलं आहे. तर आता उद्या घटस्थापना आहे, तर भेटूया आपण उद्या घटस्थापनेच्या व्हिडिओची फर्स्ट व्हिडिओ आपण टाकूया.
एक साईड मी वहिनीला बोलायला. वहिनी मनसे कुठे गेली? इकडे पाच.
चला आता मध्ये चला, मध्ये जास्त गर्दी करू नका. हे घ्या, बस झालं.
उद्या तीन ऑक्टोबर रोजी घटस्थापना हा दिवस आहे. नवरात्रीचा हा पहिला दिवस आहे. तर भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओत. जय जोहार, जय महाराष्ट्र.